तर आज हे बघा, माशा सुद्धा बसत आहेत तोंडावर हे की, पण आज एवढं मन लावून काम करतात. तर बघा किती मन लावून, बघा, हा बघा, हातानं धरता सुद्धा येत नाही खुरपानं, हाताने गवत सुद्धा काढता येत नाही, पण तसं काढतात. आज सकाळपासून झालं, 2-3 तास झालं काम करीत आहेत. हे बघा, घरी जायचं आता. <laughs> आज भगवान गौतम बुद्ध आणि बाबासाहेब यांच्या पुढे मला दोन गोष्टी सांगायच्यात. आज मला राहवलं नाही, मी एक व्हिडिओ टाकलाय. आज ते व्हिडिओ बघा, डोळ्यातून पाणी आणणारं, मनाला हादरून टाकणारं आणि भल्या भल्यांना सुद्धा विचार कराय भाग पाडणं असा व्हिडिओ आहे. चांगल्याचा कोणीही टाकू शकतं. आज मी जरी प्रबोधन करत असेल, विचार सांगत असेल, तर काय कामाचा? आज भले मोठे विहार बांधले, दान करणारे भरपूर आहेत. आज विहाराला दान करणारे, वेळ देणारे, प्रबोधन करणारे दानदाते अनेक आहेत. पण असा एक व्हिडिओ आहे ज्याला चालता येत नाही, बोलता येत नाही, हातपाय कामं करत नाहीत. आज त्यांनी याच विहार याच्या समोर गवत आलतं, ते काढलंय. त्यांना काढता येत नाही, पण आज 3-4 तास झालं काढलंय. आज ते पाहून मला सुद्धा खूप असं वाटलं. आज बघा, त्यांना किती ऊर्जा मिळाली असेल, आज त्यांना किती समाधान वाटत असेल. अरे, जे बुद्धाच विहारामध्ये वेळ देतात, आपलं श्रम लावतात, जे अपंग, आंधळे, पांगळे, खुळे, आज त्यांचं करावं तितकं कौतुक कमी आहे. आज त्यांचं आश्चर्य करावं तितकं कमी आहे. आज कलाकार, दान करणारे, आज आम्ही जरी प्रबोधन करत असेल तर काय कामाचे, पण खरं श्रम असेल तर ते आज त्याचं कौतुक करणं खूप आज कौतुक करणं ही शब्दात सुद्धा अपुरं आहे. तर पुढं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे, तर हा बघा, चला. आणि इथलं थोडं लोकेशनसुद्धा दाखवत आहे विहाराचं, चला. आता काम झालंय, आता जेवाय चाललेत. हे बघा, बघा, खरडत खरडत, हे बघा, चालता सुद्धा येत नाही. हे बघा, हे बघा, बघा, आता बसत बसत खरडत खरडत चालले. तर बघा, तर बघा, पडले तर बघा तिथं. चालता सुद्धा येत नाही. पण आता ते त्यांचे बहीण ताई त्यांनी म्हणजे चला जेवायला, आता वेळ झालाय. तर हे बघा, बघा कसं चालत आहेत. तर बघा, हे बघा, बघा, बघू शकताय. तर बघा, चालता सुद्धा येत नाही. तर बघा, तर बघा, हे बघा, पडतात. तर बघा, बघा, तरी असले एवढी परिस्थिती शरीराची साथ नाही तरी एवढं साफसफाई करतात आज बुद्ध विहार या ठिकाणी. तर बघा, जेवण करायचं, जेवायला. हां, जेवायला जायचं. हां हां, जेवले आम्ही, जेवलो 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 जेवलो. हां, मला म्हणतात तुम्ही बी जेवलो का? हां, जावा जेवायला. हं? हं, हं. खूप छान सेवा आहे. तुम्ही बहीण आहेत का त्यांच्या?
बहीण आहे ना.
बर बर. हो का, हे ताई बहीण आहेत हा, आणि ते भाऊ आहेत. आई वारल्यात का? कोण वारले?
आई वारली आता 3 महिने झाले, वडील नाहीये.
अरे अरे अरे, आई वारल्यात ना, वडील वारले. बरं आहे हो का, सेवा करायची हेच खरं आशीर्वाद आहे, दुसरं काय आहे?
त्यांना आधारच नाही, मग आणलं मी माझ्याकडे.
बघा बरं. हां, तर हो बघा, ती त्यांच्या बहीण आहेत. आज हो का सकाळपासून झालं गवत काढले, किती गच आहे, आज बोलता येत नाही पण हो का भगवंत त्यांना आशीर्वाद देणार, त्यांना समाधान, त्यांना सुख शांतता मिळो हेच बुद्धाचरणी प्रार्थना. तर खूप हे काम आहे. आता जेवण करू द्या आणि आराम करू द्या. आता आता राहिलेलं बाकी तरी सगळंच काढलेलं आहे पट्टा आहे ना ते. खूप छान ताई.
मोठा भाऊ होता 10 वर्षाचा माझ्यापेक्षा मोठा, तो वारला.
हां हां, बरोबर बरोबर. ते पण अपंगच होते का?
हो.
बापरे. बरं आहे हो का, आहे थोडं आपली सेवा करायची, लेकरा बाळाला आशीर्वाद आणि हेच आपलं बापरे.
आई नाही, वडील नाही. मी एकटीच आहे आणि माझे दोन भाऊ आहेत.
बघा बरं, बघा बघा, बहीण सांभाळतात हा.
मला दोन मुली आणि एक मुलगा आहे.
बापरे.
मुलीचं लग्न झालं आता 2 महिने होत आले.
दोन मुली आणि एक मुलगा का?
हो.
हे मुलगा आहेत का तुमचे भाचे?
नाही, पुतणे आहेत ते माझे.
पुतणे.
हा, दीर होता ना आता इथं.
अच्छा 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 अच्छा, वा वा. बघा, हा त्यांचे भाचे सेवा करतात आज मामाची, खूप चांगलं काम आहे. <laughs> बघा. हं.
इथंच राहता मध्ये पाण्या पावसाचं.
हां, हां.
लहान आहे माझं.
हां हां, बघा बरं. हां, तर बघा गवत काढतेत आज, किती विहार परिसर स्वच्छ करतात, सगळं गवत काढलेलं आहे त्यांनी. किती अहो, फक्त हिंमत ठेवली पाहिजे करण्याची. आज हाताने व्यवस्थित खुरपंसुद्धा धरता येत नाही, तर आज हे करत आहेत काम. तर एवढी सेवा, एवढं हे काम करत आहेत. बघा, खुरपंसुद्धा धरता येत नाही. हे बघा, है ना, खुरपंसुद्धा धरता येत नाही. आज एवढं स्वच्छ, एवढं बघा सगळा परिसर स्वच्छ केलेला आहे त्यांनी. हे बघा बघा कसं करत आहेत, गवत काढत आहेत बघा हाताने.
हे बघा, एवढं गवत काढलेलं आहे. आणि आणि ते त्यांचे भाऊ पण किती काम करत आहेत. आज हे कुठंतरी कामाची ऊर्जा, कुठंतरी काम केलेलं समाधान. आज हे पवित्र ठिकाण आहे बुद्ध विहार. हे परिसर हे एवढं चांगलं आहे. तर बघा, आज मला सुद्धा राहवलं नाही, म्हणलं हा व्हिडिओ टाकावा आणि त्यांना पाहून हे टाकावा. तर आज बघा, माशा सुद्धा बसत आहेत तोंडावर हे की, पण आज एवढं मन लावून काम करतात. तर बघा किती मन लावून. बघा, हा बघा, हातानं धरता सुद्धा येत नाही खुरपानं, हाताने गवत सुद्धा काढता येत नाही, पण तसं काढतात. आज सकाळपासून झालं, 2-3 तास झालं काम करीत आहेत. हाताने सुद्धा धरता येत नाही, चालता येत नाही. आणि त्यांचे ते भाऊ आहेत, तर तिकडे पण जाऊया. हा बघा, इकडे यांनी दगड हे ते काढलेत. हा बघा. <laughs> जय भीम, जय भीम. <laughs> बरं आहे, गवत काढायलेत. <laughs> हे बघा, बघा, त्यांनी सुद्धा खुरपं धरता येत नाही, पण आज किती काम करत आहेत. हे बघा, बघा, हे दगड इकडं तिथून साफ केले त्यांनी आणि इथवर, आणि यांनी सुद्धा तिथून तिकडं साफ केले, गवत काढलेलं आहे. हो का, एवढं स्वच्छ आणि एवढं सुंदर केलेलं आहे. पलीकडलं सुद्धा बघा, पलीकडलं सुद्धा साफ एकदम गवत काढलेलं आहे, एकदम चकाचक केलेलं आहे. आणि हे पण, आणि किती गवत हे आहे, हे गवत एवढं गच्च आहे, हे खूप जागा निब्बर आहे आणि तिथलं काढत आहेत. हं? हे बघा, बघू शकताय. तर हा लोकेशन व बघा, बुद्धविहार किती खूप आणि किती सुंदर आहे. हे क्रांतिकारी व चळवळीतलं गाव आहे. खूप वर्षापासून इथले कार्यकर्ते या धम्म कार्यात आहेत. नाशिक जिल्ह्यामधलं ग्रामीण भाग हे खूप सुधारलेलं आहे. तर हे बघा, आता आपण बाहेर जाऊया. बाहेरला परिसर बघा, खूप मैदान आहे. हे बघा, कडनी पहा, बघा किती छान, किती सुंदर आहे. <laughs> जय भीम, जय भीम. <laughs> खूप छान आहे. या ठिकाणी लग्न, छोटे मोठे कार्यक्रम होतात आणि पुढे गुजरात या ठिकाणी जाणार आहे. <laughs> जय भीम, जय भीम.
हे बघा, बुद्ध विहार, पंचशील बुद्ध विहार मटाणे. खूप छान, खूप चांगलं गाव वाटलं. हे व्हिडिओ टाकत आहे, जरा थोडा व्हिडिओ टाका म्हणले का, लोकेशन टाका म्हणले. चला. खूप छान गाव आहे, बरं बरं वाटलं आहे ना, एकदम छान.
तळ्याचं नियोजन आहे.
हा?
तळ्याचं नियोजन आहे स्मारक.
बरोबर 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 हे स्मारक.
इथून इकडे पूर्ण स्मारक.
नाही, खूप चांगलं क्रांतिकारीचं गाव आहे, चळवळीचं गाव आहे. तर ह्याला तालुका कोणता येते?
देवळा.
देवळा आहे ना, आणि जिल्हा नाशिक.
नाशिक.
हा, आणि हा गुजरातला जाणार रस्ता.
कळवण.
कळवण गुजरात आहे ना?
हातगड.
हा.
सापुतारा गुजरात.
आणि गुजरातला, आणि हा मनमाड नाशिक आहे ना?
नाही, मालेगाव धुळं.
हां हां धुळं आणि काही ह्या दुसऱ्या मार्गी नाशिकला जाऊ शकता.
या मार्गे नाशिक.
हा.
चांदवड नाशिक.
चांदवड नाशिक, पण तुम्हाला हा मार्ग जवळ आहे.
हा, इकून बी जवळ आहे, इकून पण जवळ.
हां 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 अच्छा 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 अच्छा. हे भाऊ आहेत ना, त्यांचा थोडा व्हिडिओ.
अपंग आहे.
अपंग आहेत बघा, हे दोघं भाऊ अपंग आहेत, पण इथली सेवा आज हे गावात आलेलं काढत आहेत. तर बघा.
कुंभारड आहे.
हा?
कुंभारड गाव आहे त्यांचं.
बापरे.
त्यांची बहीण दिलेली आहे ना.
हां हां बघा बघा, हे बघा बघा, त्यांना बोलता येत नाही.
त्यांचे आई वडील
जय भीम. हे बघा, हात बघा कसा आहे त्यांचा हात, हाताला सुद्धा चालता येत नाही, काय करता येत नाही, पण तसं इथली सेवा करत आहेत. आज यांना किती मनातून सगळं काम करता यावं लागतं असं आहे. आणि पाठीमागं त्यांचे एक भाऊ आहे इथं.
ते पण अपंग आहे.
हां, अपंग, ते पण अपंग आहेत ना, आहेत ना. तर बघा तिकडे सेवा आज तिकडे हे आहे, चालता सुद्धा येत नाही. बघा पाय सुद्धा कसा आहे त्यांचा, हे सुद्धा. पण आज एवढं गवत काढलंय त्यांनी तिकडलं. हे बघा, हे बघा, कालपासून परवा दिवशीपासून काढत आहेत. पण आज बोलता येत नाही, चालता येत नाही, पण आज किती मोठी सेवा आहे. आणि हे जे सेवा करतात आज त्यांना कुठं तर ऊर्जा दिली जाते, आज त्यांना कुठंतरी त्यातला आनंद आणि ते समाधान आहे. हे व्यायामसुद्धा होऊ शकतो. तर बघा, <laughs> खूप छान वाटलं बघा. हे सगळं हे बघा, इथलं गवत हे ते काढलेलं आहे. हे बघा, हे त्यांचे हे मोठे भाऊ आहेत ना?
ते मोठे.
हे छोटे भाऊ आणि हे मोठे भाऊ.
मोठे, हे मोठे.
त्यांची बहीण ताई राहत्यात, इथं आलेले आहेत. <laughs> हे बघा, यांना सुद्धा करता येत, हाताने चालता येत नाही, म्हणजे हात सुद्धा बघा, पाय सुद्धा बघा, बोलता येत नाही. जय भीम. <laughs> हे बघा, हा बघा, आहे का? हा. आज किती काम करतात बघा, सगळं गवत काढलेलं आहे इथे. <laughs> तर हे बघा बघा, अशी व्यवस्था खूप झाली पाहिजे इथं. सगळी व्यवस्था, मैदान, विहार, इथला परिसर, इथं बोर, शौचालय, कार्यक्रम छोटे मोठे होतात. तर असं गावोगावी झालं पाहिजे. असं आपल्या धम्मपुढे किंवा असं आपल्या समाजामध्ये आज आपण लग्न किंवा कार्यक्रम करतो, मंगल कार्यालयामध्ये बुकिंग करतो, हे जे पैसा व्यस्त घालण्यापेक्षा आपण जर विहार बांधले किंवा तिथं जर आपण त्याच्या परिसरात जर आपले कार्यक्रम लावले तर आपल्या पैशाची बचत होऊ शकते आणि असं कार्यक्रम लागू शकतात.
लग्न पण लागतो.
बापरे, लग्न सुद्धा लागतात बघा बरं.
प्रत्येक कार्यक्रम नीट होतो.
हां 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 अच्छा अच्छा अच्छा. हां, तर एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आज किती मोठी सेवा आहे बुद्ध विहार या ठिकाणी. भलं आपल्याला काय करता येत नसेल, आज चांगले माणूस असून काय कामाचे, पण ज्याला चालता बोलता येत नाही, ज्यांना दिसत नाही, आज या आपल्या महाराष्ट्रात ज्यांना दिसत नाही ते सुद्धा गाणे गातात, ज्याला ऐकायला बोलायला चाला येत नाही आज इथली सेवा करतात, साफसफाई करतात, हे गवत काढतात, हे निबर रान असून. आज बघा, आज हे दोन भाऊ, तर आज 2-3 महिने झालं त्यांची आई का कोणतरी वारल्यात, पण आज इथं विहारात आलेत. पण आज तितकी सेवा आणि किती हे काम करत आहेत, तर मला सुद्धा आनंद वाटला. आणि हे केलेलं असमाधान आहे बरं का, आनंद वाटतो, मन प्रसन्न होतं, व्यायाम होतो आणि आयुष्य सुखात जाऊ शकतं. तर खरोखरच हे अपंग आहेत. मी बुद्धाचरणी यांना प्रार्थना करतो, यांना आयुष्य व सुख समाधान, त्यांचं आरोग्य सुरक्षित राहो, हेच बुद्धाचरणी प्रार्थना करतो. तर हा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आणि एवढं सांगायचं आहे, हा लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा, हा दुसऱ्यापर्यंत दाखवा आणि गरिबाचे व्हिडिओ बघत राहावा. आम्ही असे आलतो फालतो आणि आज या देशामध्ये जे नको येईल ते तोंडाला बोलणं आलतो फालतो असतात, ते ऐकतात व्हिडिओ आणि ते लगे लगे हे पाहतात आणि पण चांगले विचार कोणी ऐकत नाही, म्हणून तर देश मागं पडत चालला. आज चांगले असून माणसं काय कामाचे, पण जे माणसं साधे सोबे भोळे आज गरीब असतात, ते प्रामाणिकपणा असतात, इमानदार असतात, विश्वास असतो. आज खरोखर पक्षू प्राणी आंधळे पांगळे अपंग असतात, ते मला खूप आवडतात आणि खरोखर असेच सेवा करावी आणि असेच यांना कुठं तर यश मागं मिळो, हे सुख मिळो, हेच मी बुद्धाचरणी प्रार्थना करतो. चला, जर माझं काही चुकलं हुकलं असेल तर आपलं मला माफ करा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय संत. चला. एवढंच बोलतो.